तुम्ही कर्जमाफी सांगितलं होतं, तुम्ही दिव्यांगांना 6,000 महिन्याचं सांगितलं होतं, तुम्ही घरकुलाच्या संदर्भात सांगितलं होतं. जरी विरोधी पक्ष विचारत नसल, प्रहार इथं जिवंत आहे, तो विचारणारच नाही तर घेतल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मुद्दा म्हणून सांगतो. आम्ही फक्त विचारणारे नाही आहे, तर आम्ही ते घेतल्याशिवाय राहू नये, त्या पद्धतीनं आपण समोर जायचं आहे. मित्रांनो, लक्षात घ्या का काल परवा जे काही काश्मीरमध्ये मीडिया कसा आहे त्याचं उदाहरण सांगतो. काश्मीरमध्ये 28-30 लोक मरण पावले, गोळ्या घातल्या गेल्या. बऱ्याच टीव्हीमध्ये हिंदू मुसलमान पाहून विचारून त्या मारल्या गेल्या, अशा प्रकारचे काही वक्तव्य आपल्याकडे आलेले आहे. होऊ शकतं, कदाचित असं होऊ शकतं आणि मुद्दामून डिवचण्यासाठी या भारतात पुन्हा कुठेतरी असा भेदभाव निर्माण करण्यासाठी हा प्रयत्न केला असू शकतोय, त्याबद्दल दुमत नाही. पण त्याच्यामध्ये एक लहान बातमी 2 दिवसात वाचली असेल पेपरामध्ये, ती बातमी फार लहान दाखवली आहे. तुम्ही पेपर थोडे न्याहाळून पहा, चूक झाली. बातमी काय, चूक झाली. जिथं 2 ते 3 हजार लोक होते तिथं एकही सैनिक नव्हता, एकही शिपाई नव्हता. हे ब्रेकिंग पाहिजे होती, पण ती अगदी शेवटच्या कोपऱ्यात आहे. लक्षात घ्या, मीडिया कसा आहे. मीडियानं वारंवार हे कधीच दाखवलं नाही. एखादा अपघात झाला तर आपण दाखवतोय ट्रॅफिक पोलीस असता तर कदाचित तो अपघात टाळला असता, किंवा तिथं अशी व्यवस्था केली असती तर तो अपघात टाळला असता. पण मीडियानं ही बातमी कुठंच फ्रंटवर येऊ दिली नाही. आणि मग अशा अवस्थेमध्ये आम्हाला हे आंदोलन, हे सगळं संघटन टिकून ठेवावं लागतं. याचा तुम्ही थोडा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. का बरं बातमी नाही आली ती? जर तिथं 2-3 पोलीस जरी असते किंवा शिपाई जरी असते तर त्या दोघांना मारलं असतं ना, एवढा मोठा अनर्थ टाळला असतं ना. पण मीडिया त्यावर बोलायला तयार नाही. एक NDTVचे ते कोण होते, रवीश कुमार, त्यांनी ते फक्त विश्लेषणासहित पाठवले. देश कुठे चाललाय ना आपण कुठे आहे बघा. तुमचे आमचे डोके कसे भडकावायचे आणि तुम्हाला मूळ मुद्द्यापासून कसं दूर न्यायचं त्याचं व्यवस्थित प्लॅनिंग आहे. रोज मोठ्या राजकीय पक्षाच्या IT sale आहे, ते तुमच्या डोक्यात काय टाकायचं त्यांनी ठरवलं आहे. आम्ही किती काय टाकू दे, आम्ही मरू दे, रक्त सांडू दे, रक्तदान करू दे, पण कुठलं भाषण दाखवायचं, कोणाचं दाखवायचं, किती वेळ दाखवायचं, कशासाठी दाखवायचं.
पर्यंत लक्षात येणार नाही तोपर्यंत आम्ही पाहतोय खरा संघर्ष उभा राहू शकणार नाही. लक्षात, खरा संघर्ष जर उभा करायचा असेल मित्र हो, तर ही लढाई हक्काची आहे. मी मराठी, हा हिंदी, तो मुसलमान, हा हिंदू, तो मुंबईचा, हा नागपूरचा, ही लढाई लढायला नाही आलो आम्ही. आमच्या मनात आहे जी जागा मराठीची आहे त्या आमच्या नसा नसात भरली आहे. प्रत्येकाचा धर्म प्यारा आहे, पण धर्माचे झेंडे घेऊन, जातीचे झेंडे घेऊन, भाषेचे झेंडे घेऊन तर गरीबाला जर अधिक गरीब करत असाल तर याद राखा, संघर्ष प्रहार सोबत राहणार. याद राखा, 75व्या वर्षामध्ये अजूनही घर भेटले नाही. अजूनही मुंबईच्या अनेक विभागामध्ये जर आम्ही गेलो तर दोघापेक्षा अधिक तिसरा आला तर कसं झोपावं, अजूनही व्यवस्था वाईट. एकट्या गोदरेजनं साल्यानं 3000 एकर जमीन घेऊन घेतली. काही पारशी आहे 3-4, त्यांच्या नावानं 3000 एकर, 6000 एकर जमीन फक्त 6 माणसाजवळ आहे. चीड नाही येत आम्हाला, राग येत नाही. हे तुम्ही आम्ही ह्या सगळ्या लढाईसाठी सज्ज व्हायसाठी याची सुरुवात आपण करतोय. आम्ही लढायचं कशासाठी? का बरं रस्त्यावर यायचं? बच्चू कडू तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, इतकं म्हणून भागत नाही बरं, इतकं म्हणून नाही भागत. वेळ आला तर मी तुमच्या पुढं जाईल आणि आमची खरी लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही अशी म्हणणाऱ्या कार्यकर्त्याची गरज आहे. मुंबईच्या अनेक गोष्टी जर आपण पाहिल्या, किती आंदोलन करावं लागतं त्या मुंबई महानगरपालिकेसाठी, ठाणेसाठी, मीरा भाईंदरसाठी, साधा फक्त 5% हिस्सा घ्यासाठी, 5% वाटा घ्यायला आंदोलन करावं लागतं. शासन निर्णय आहे आणि हे असताना सुद्धा ते वाटप का होत नाही? कारण आमचं मंत्रिमंडळ, आमचा मुख्यमंत्री, त्यांना तुमचं काही लेणं घेणं नाही. ते तुमच्यातला धर्म शोधत आहे, ते तुमच्यातली जात शोधत आहे. तुम्ही मराठी आहे का हिंदी भाषिक आहे हे शोधत आहे, तुमचे दुःख शोधत नाही ते. हे का होतं असं, हे का घडतं असं? कारण तुमच्या आमच्यामध्ये पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन फक्त जात, धर्म, भाषापुरता शिल्लक राहिला. तुमच्या वेदना पाहण्याची ताकद आता राज्यकर्त्यामध्ये राहिली नाही आणि ती ताकद आम्हाला निर्माण करायची आहे, लक्षात घ्या. काल परवा परभणीत गेलो आणि तिथल्या शेतकऱ्याची व्यथा पाहिली. नवऱ्यानं पॉयझन घेतलं म्हणून बायकोनं सुद्धा पॉयझन घेतलं, विष घेतलं आणि तिने आत्महत्या केली. तिच्या पोटात 7 महिन्याचं बाळ होतं.
पालकमंत्री महिला होत्या पण पाहायला गेल्या नाही. काय अवस्था आहे उभ्या महाराष्ट्रामध्ये, थोडी नजर मारून पहा. जो अधिक कष्ट करताना, अधिक मेहनत करताना त्याचं वालीच नाही हो कोणी, त्याचा मीडिया दाखवत नाही. कधी आम्ही पाहतोय त्याच्यासाठी संघर्ष पेटेल असं वाटत नाही. मी त्या गावात विचारत होते का बाबा तुम्हाला राग का नाही आला रे? सगळे बसले होते. अरे किमान एक बॅनर तर छापायला पाहिजे होतं, किमान एक दिवस उपाशी तर राहिले पाहिजे होतं का? एका गावातले नवरा बायको सहित मरतं, तिचं बाळ मरतं, पण तरी सुद्धा साधी राग संताप पण येत नाही लोकांना. दाबून टाकलाय तो, धर्म जातीच्या बंधनात दाबून टाकलाय. एक तर राज्य करते आणि त्याचे कार्यकर्ते हे तर आता बॉडीगार्डापेक्षा स्ट्रॉंग दिसायला लागले. हातात सोनं, त्याचा जांभाळ ताल, त्याचं रहनसहन, त्याचं पद, त्याचा वेगळेपणा काही वेगळाच आहे. कार्यकर्ता आहे का म्हसासूर आहे खाणारा वाटतच नाही, वेगळंच वाटत. काय चित्र बदलत चाललंय बघा. आणि याचा संताप यावा, राग आला पाहिजे. आणि तुम्हाला मुद्दामून आम्ही पाहतोय तुमची जे दोन पाय नाही, ज्याला ऐकायला येत नाही, ज्याला डोळे नाही, जो एका दाण्याचे 100 दाणे करतं आणि ज्यानं हे बिल्डिंग बांधली त्या कामगाराला व्यवस्थित वाटून वाटून भेद भेद करून त्याला जो तोडण्याचा प्रयत्न करत आहे ना, त्याच्यावर बच्चू कडू वार करणार आहे, उस पर वार करेल. तुम्ही आमच्या श्रमाचं वाटोळ करत असाल, आमचे दुःख तुम्ही जाती धर्मामध्ये वाटून भेदभाव करून जर आम्हाला पुन्हा आम्ही पाहतोय पराजित करण्याचा प्रयत्न करत असाल तर लढाई मोठी जरी असली तरी ती लहान असणार नाही, लक्षात घ्या, खूप बडी रहेंगी. आणि पुरस्कार भेटला नाही म्हणून त्यांचं काम कमी आहे असं पुरस्कारवाल्यांना वाटू नका बरं. बरेच काय वाटत, तुझ्यापेक्षा मी बरा आहे, मी पुरस्कार भेटलाय. नाही भरले काही लोक, तुमच्यापेक्षा पण अधिक चांगलं काम करणारी आहे ती, पण त्यांना नाही वाटलं कशाला आपण भरायचं. याचा अर्थ असा उलटाय कोणा पकडू नये का महिने आम्ही जिंकलो आणि हे सगळे हारले आहे असं कोणाही समजू नये. संताजी धनाजीचं नाव मुद्दामून आठवलं कारण तेव्हा राजाराम राजे होते तरी त्यांचा प्रभाव नव्हता, पण त्या काळात हे दोन नावं आम्ही ऐकत होतो. जेव्हा संभाजी राजे गेले आणि संभाजीराजे गेल्यानंतर जे महाराष्ट्रात पोकळी राहिली होती तेव्हा दोन नावं आमच्या समोर यायची होती. ते राजे नव्हते, ते सुभेदार सेनापती पण नव्हते, ते फक्त सैनिक होते, कार्यकर्ते होते. पण अख्ख्या महाराष्ट्राला गवसणी घालण्याचं काम संताजी धनाजीनं केलं होतं, म्हणून त्याला हे पुरस्काराचं नाव आपण त्यांना दिलेलं आहे, लक्षात घ्या. आणि कार्यकर्त्याच्या बळावरच संघटना असतं, लक्षात घ्या. हे इकडे बसणाऱ्यापेक्षा तुम्ही आहे म्हणून इकडे बसणाऱ्यांची शान आहे, नाही तो फिर क्या बात आहे, काही संबंधच नाही हो. हे इकडे जर सगळे संपले तर इकडल्याची काय ख्याती आहे? काही ख्याती नाही. म्हणून पहिले लक्षात घेतलं पाहिजे का हे महत्वाचे आहे. आणि म्हणून हे उभे होते ना, म्हणून यांना म्हटलं का इथं समोर बसवा. बाकी पक्षामध्ये बसण्याची व्यवस्था झाली नसती, मंच पाहिला असता, पण आम्ही यांच्या वेदना पाहिलेल्या आहे आणि मग त्यासाठी ही काही आपण संघटना घेऊन जातो आहे. आज आपली काही जाहीर सभा नाही आहे, पण आमच्या डोक्यात काय आहे, आमच्या मनात काय आहे लक्षात घ्या. आम्हाला पण जाती धर्माचं राजकारण करता येतं ना, बोलता येतं चांगलं, आम्हाला पण धर्माबद्दल बोलता येतं, जातीबद्दल बोलता येतं, त्याचा अभ्यास आहे ना. पण मी विचार करतोय नेहमी का एका गावातल्या एखाद्या शेतकऱ्याकडे जाव आणि त्याला जात म्हणून पाहाव की धर्म म्हणून पाहाव का त्याचा धंदा म्हणून, व्यवसाय म्हणून पाहाव. इथे दिव्यांगाला जात म्हणून अलग करायचं का मराठीवाला अलग करायचा का हिंदी भाषिकवाला अलग करायचा का यांच्या वेदना ज्यांच्या एकत्र आहे ते एकत्र करायच्या. खरं लक्षात आपण हे घेणं फार महत्वाचं आहे का दिसाले जरी लगान टीम असन पण ते तुम्हाला हरवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. हे अतिशय धार्मिक भावनेत जरी हात घालत नसणार आम्ही, पण एक वेळ या महाराष्ट्रात नाही हिंदुस्थानात आम्ही दाखवून देऊ. जे आज आम्हाला कमी म्हणून पाहत असणार, ज्यांचं लक्ष आमच्यावर नसेल त्यांना आमचा इशारा आहे, येत्या 15 एका महिन्याच्या काळात अख्खा हिंदुस्थान आमच्याकडे पाहिल्याशिवाय राहणार नाही, आम्ही जे म्हणू ते केल्याशिवाय राहणार नाही. दिवस काही फार दूर नाही आहे, फार जवळ आहे. आणि अतिशय शिस्तबद्धीनं ताकदीनं रायगडाच्या पायथ्याशी 3 दिवस उपाशी राहून एका एका वेगळ्या आंदोलनाची आपण सुरुवात केलेली आहे. मध्यरात्री टेंबे दाखवून आम्ही इथल्या महाराष्ट्रातल्या आमदाराला जागवलं आहे, मंत्र्याला जागवलं आहे. आणि 14 तारखेला धर्मवीर संभाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी पुन्हा रक्तदान करून आम्ही पुन्हा इशारा देत आहोत का आम्ही रक्तदान करू शकतो, याचा अर्थ आम्ही रक्त सांडू शकत नाही असा होऊ शकत नाही. पण आमची मानसिकता रक्त सांडवाची नाही आहे, आमची मानसिकता रक्तदानाचीच आहे. आणि म्हणून प्रत्येक मंत्र्याच्या घरासमोर आम्ही रक्तदान करून त्यानं मतदानाच्या वेळेस जे आश्वासन दिलं होतं त्याची आठवण रक्तदान करून देणार आहोत. फक्त काय म्हणते निवेदन देऊन नाही देणार आहोत. आम्ही किमान 1000 ते 2000 रक्तदाते पुऱ्या महाराष्ट्रात रक्तदान करून त्याची आठवण सरकारला आम्हाला द्यायची आहे.